RAMSHETHJI THAKUR साहेब, ज्यांना खऱ्या अर्थाने आधुनिक करणच म्हटलं जातं रयत शिक्षण संस्थेसाठी. रयत शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी, कमवा शिकाचा मंत्र ज्यांनी खऱ्या अर्थाने रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर जागवला, माननीय RAMSHETHJI THAKUR साहेब.
रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद रामानंदनगर बुर्ली, तालुका पलूस, जिल्हा सांगली इथं आज या महाविद्यालयाचं डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नावानं नामकरण होत आहे. या सोहळ्याचे अध्यक्ष आपणा सर्वांचे अतिशय मनापासून ज्यांना ज्या आपल्या हृदयात बसलेले आहेत असे खासदार माननीय सर्वांचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार, खासदार शरद पवार, शरद पवार पवार शरद पवार साहेब आणि त्यांच्याबरोबर या स्टेजवर उपस्थित असलेले आमचे, खरं म्हणजे मला काका म्हणतायत ते पतंग पतंगराव कदमांच्याबरोबर मी अगदी मित्रत्व लागलो आहे. साहेबांनी मला हाताला धरून अगदी प्रत्येक वेळेला पुढं आणण्याचा पतंगराव कदम यांनी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे चिरंजीव आणि माझ्या मुलाचे खास मित्र प्रशांत ठाकूरांचे मित्र विश्वजित क कदम, स्टेजवरील आपल्या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, पदाधिकारी, भारतीय विद्यापीठाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर. खरं आपल्याला वेळ याच्यात घ्यायचा नव्हता म्हणून चेअरमन साहेबांना मी सांगितलं मला बोलायला लावू सांगू नका, मला भाषण हा माझं प्रांत नाही, <laughs> काम करणं हेच माझं फक्त समजतं आणि तशा दृष्टीने म्हणून काही जास्त भाषण वगैरे करायला नको. पण पतंगराव कदम साहेबांचं नाव आहे आणि त्याच्यानंतर मला जे के बापूंनी सांगितलं रामशेठ तुम्ही यायला पाहिजे. म्हटलं साहेब पतंगराव कदम साहेबांचं नाव म्हटलं तर मी येणारच, कारण एक गोष्ट अशी आहे त्यांनी मला अतिशय फार प्रेम दिलेलं आहे, भावासारखं वापरलेलं आहे, लहान भावासारखं कधी हे केलेलं आहे. आणि पवारसाहेब समारंभाला हजर आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली हे नामकरण होत आहे, तर माझ्या दृष्टीने ते अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी फक्त दळवी साहेबांना आपल्या चेअरमनना सांगितलं होतं, तुमच्या भाषणामध्ये माझं नाव फक्त जाहीर करा की मी पन्नास लाख रुपयाची देणगी जाहीर करत आहे. आणि कधी कधी आता म्हणजे मधल्या काळात एक आठ दहा दिवसामध्ये आपण संस्थेच्या ऑफिसमध्ये, कारण आपले संस्थेच्या नावाने चेक देतो, तिथून तो आपल्या कॉलेजला येतो, अशी एक साधारणतः पद्धत असते. तर ते ही माझी देणगी मी मनापासून जाहीर करत आहे. विश्वजीतने सांगितल्याप्रमाणे मला आपलं वाटलं की मी सरळ म्हणत असतो की पतंगराव कदमांचं नाव आहे ना, तर आपल्याला मला वाटतं मी काय ते करावं. मागेही मी साहेबांच्या बरोबर इथं आलो होतो एकदा, आणि त्या दृष्टीनं ही माझी देणगी एक भावनिक देणगी म्हणून आहे, या रामानंद कॉलेजच्या दृष्टीनं मी देत आहे. आपला सर्वांचा मी ऋणी आहे. धन्यवाद.
मनपूर्वक.